मेहरबानी बाकीच्यांचं काय कुठं करायचं ताई? याचं ऑलरेडी ठराव झालेला आहे, मंजूर झाला. हो,
ताई, पण हे बघा, इथं पहिली दादांची कौन्सिला होती पहिली, ती
आमची काढायची अशी पद्धत आहे,
ही काठी ना आमची
आधी लावा.
लावलेली होती ना
अशी काढून टाकली
आमची काढून घेतली.
असं
तुम्हाला. आणि दादांचा आज
हे
उद्या उद्या ताई, आता तुम्ही
वाढदिवस
योग्य वाटतं का?
उद्घाटन
वाढदिवस आहे, आज
ताई,
ताई नाही नाही आता ताई उद्या उद्घाटन
वाढदिवस आहे दादांचा.
आज तुम तुमच्याकडे उद्या आम्ही पार्टी काढून टाकली तर तुम्हाला काय
आपण केलं आणि तुमची जर उद्या आम्ही काढून घेतली तर
तुम्ही मायला येतोय, आदर करा तुम्ही.
वाटेल?
असं चुकीचं का काम करताय?
उद्या आम्ही ही कसं करू शकतो?
हा, कशाचं चुकीचं काम करायचं ते कशाला येतील इथे?
म्हणजे तुम्ही सांगा ना,
तुमच्या नावाचा बोर्ड कुठेतरी एखादा असेल
जुनी पाटी विचारा ना ताई, कुठे
हो, काढून टाकली.
तर आम्ही जर काढून टाकली तर तुम्हाला काय वाटेल?
जुनी पाटी कुठे आहे ताई विचारा. आपण पाणी पुरवठ्याचे अधिकारी आहेत त्यांना विचारा, जुनी पाटी कुठे गेली विचारा पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना.
कशी काढली? आधी आधी अधिकाऱ्यांना बोला ना. असं चुकीचं काम करतात का मेयर साहेब?
तुम्ही थांबा काकी, थांबा.
बोलू दे का काय दाव, इथं काय चुकीचं राहू दे, मरू दे. काय अशी कुठं पद्धत असते का? काढून तुमची काढली पाटी समजा, आता पी I साहेब आहे, त्यांची पाटी काढायची आणि माझी लावली तर जमणार आहे का?
उद्या मेयरनी लावली आणि आम्ही परवा काढली,
ही काय पद्धत आहे का? आणि ठराव मंजूर आहे, कायदेशीर काम करावं तुम्ही. हो, विचारा ना अधिकाऱ्यांना, ठराव बिराव सगळे आहेत मंजूर.
राजाराम पाटील ये.
नगर सचिवांना विचारत आहे तुम्ही वाटल्यास. हो, जुने काय पाट्या काढल्यात आमच्या, मग चुकीचं आहे तर कशाला करता?
बरोबर आहे.
आणि ह्याचा तुम्ही सुद्धा ठराव मंजूर आहे माझा सहा महिन्यापूर्वी. नाही नाही, काय ह्याचं सुद्धा आहे ना ठराव मंजूर आहे. हा, चुकीचं कशाला करता? तुमचा बजेट टाका, तुझा फोटो मी लावतो जगदीशच्या मार्गदर्शनाखाली दहा कोटी रुपये खराडीला. हा, मग कशाचा विषय आहे?
ठराव झालेला
ठराव झालेला असताना कशाला करायचं? हा, याचा भूमिपूजनाचा दादांच्या
बरं, आपली पाटी का काढली हा विषय
थांबा, यांना जाऊ दे. आपण नाही का पहिला ठराव करतो ना वार्डातला, कोणाच्या हस्ते कोण करायचं काय करायचं,
दादांच्या हस्ते.
त्याचा मंजूर आहे भूमिपूजनात. हा, त्याच त्याच त्याच
असू द्या, त्याच
त्याच टाक्या आहे,
त्याच टाकीचं
त्याच टाकीच.
त्याच टाकीचा ठराव.
प्रोजेक्टच्या टाकीचं भामा आसखेडच्या ह्याच्यात
मामा नाही आहे नव्वद टाक्यांचं प्रोजेक्ट मध्ये
जे twenty by seven आहे ना त्याच्यातलीच.
twenty four by seven मधल्या टाक्यांचा विषय आहे.
मग ते पाट्या काढायच्या का ताई जुन्या आमच्या उद्घाटनात? हे ही कितपत योग्य आहे?
आणि ताई काय झालं नेमकं वाढदिवसाच्या दिवशी हा घाट घातला,
आज आज दादांचा वाढदिवस आहे ना, आजच पाठी काढली जाते.
मग नेमकं आम्ही काय समजायचं, आम्ही काय समजायचं?
मी पालकमंत्र्यांना बोललो आता जर नाही ना
चुकीचं काम करते ती यायची नाही.
हो.
अहो, कोणी आलेलं नाही माझ्या समोर आता. नाही, आणि तिथं आपलं ऑलरेडी उद्घाटन झालं होतं का? नाही झालेलं ना?
झालेलं आहे, झालंय.
हा मग त्यांना मागे दिले.
वानवडीला झालंय.
हो,
नाही नाही, याच सुद्धा आपण ठराव झालेला आहे म्हणजे.
घोलप
आणि त्याचा काय ठराव झाला का?
घोलप का
हो झालेलं आहे, माझ्याकडे कॉपी येते,
कॉपी कॉपी
घोलप का
कॉपी येते. पारखे साहेबांना माहिती की, पारखे साहेबांनी सांगितलं मला.
हा
आंदोलनाच्या नंतर करतो जरा.
पारखी साहेब
नाही, हा बर, नाही
नगर सचिवांना नगर सचिवांना विचारा,
आहे पारखे साहेबांना आहे, आहे ताई.
नाही.
नगर सचिवांना विचारा झाला का नाही.
अहो ते म्हणले की ते वानवडीच्या टाकीचं झालं,
नाही नाही नाही, इथलं मी सेपरेट दिलेलं आहे,
झालंय ताई,
त्याचं नाही झालं
सेपरेट
हे अधिकारी खोटे
तर ठीक आहे.
दिलाय मी,
बोलतात आपले नगर सचिव.
इथे आपण लावलेलंच नव्हतं
लावलं
लावलेलं होतं.
ताई लावलेलं आहे आमच्याकडे फोटो.
लावलेलं काढलंय.
ताई, आता
ताई थांबा एक मिनिट, फोटो दाखवतो तुम्हाला.
हे बघा
स्वतः होते ना अजितदादांच्या,
ताई तुम्हाला फोटो दाखवतो.
ऐका ना, हे जे या टाकीच्या वेळेला लावलं असेल
आमचं म्हणणं आहे की
पण ते काढलं
नाही, ते काढायला नको
ते काढले का मग?
का?
त्याच ठिकाणी
होतं.
काढलं पण
का काढलं ते त्या
तुमचं लावणार आहेत आता.
का काढलं?
अधिकाऱ्यांनी द्यावं नाही इथं.
ते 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 लावण्याची व्यवस्था मी स्वतः करते.
आधी ते लावले तरच दुसरे
जुनं जे असेल
ते आधी लावा
अजून
नाही नाही, ते चांगलं.
ताई, ते आधी ला.
लावले ते आम्ही नाही करू शकत, चुकीचं का वागतात ते?
आणि ताई तुमच्या हस्तेच लावा. ताई तुम्ही आलेला आहात, तुमच्या हस्ते ती पाटी लावा लगेच.
जुनं जे
हा, ती त्या पाठी लावा, मग आपण काही मान्य
जुनं ऐका, जुनं असेल
हा आपण काही
करू.
जुनं असेल ते आपण तसंच ठेवू, ते
नाही, मग काही नाही अडचण
परवा तुम्ही बघितलं,
काढणार नाही.
नाही. नाही ताई, पण आमची पाटी लावायला पाहिजे ना ताई, आमच्या भावना आहेत त्याच्यामध्ये जुळलेल्या आज.
परवा तुम्ही बघितलं की आपण आंदोलन केलं, निवेदन तुम्हाला द्यायला यावं लागलं. अधिकारी आले का?
हे बघा ताई, हे बघा, हे लावलेली पाटी ही काढली.
अधिकारी चुकीचं वागतात.
बाकी कुठे?
मग त्यांनाच विचारा
त्यांनाच विचारा, पाणी पुरवठ्याचे अधिकारीच नाहीयेत.
ना, अधिकारी कुठे, त्यांना बोलवा ना तुम्ही.
अधिकाऱ्यांनी काढली.
नाही, पाठी चोरून नेली म्हणून म्हणून तर काल गुन्हा दाखल करायला सांगितलंय काल पोलीस
आम्ही फिर्याद दिली.
गुन्हा दाखल करा म्हणून.
स्टेशनला.
पण आता ते चुकीचं वागतात ना.
पाठी अशी काढली नाही पाहिजे. शिवाय आज वाढदिवस आहे,
नाही काढली पाहिजे ना उद्या. मग ताई तुम्ही आज उद्घाटन केलं, उद्या कोणी आलं
आणि दादांचा वाढदिवस आहे, दादांच्या हस्ते
वाढदिवसा दिवशी हे
तर त्यांनी काढून टाकायची का?
झालं पाहिजे.
तमाशा घालायची काय गरज नव्हती ना.
उपमुख्यमंत्री होते.
अहो इथला विषयच नव्हता, दुसरंच चालू
पण काही कशाला काढली ते सांगतो विचार.
ते मग ताई त्यांची तयारी कुठे आहे ती तरी
चालू
काढलं ते विषय, त्यांचा काय विषय आहे की ते का काढलं?
दाखवा ना आम्हाला. दुसरी कुठे तयारी केलेली, दुसरी तयारी कुठे केलेली ताई ती तरी दाखवा ना आम्हाला तुम्ही इथं.
आता आहे ना पालकमंत्री, आम्ही तिथं होतो पुण्यात.
आता तुम्ही करूच दिली नाही ना तयारी.
असं कसं कोणी अडवले?
कोणी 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 पोलीस बंदोबस्त आहे ताई याला रातभर.
नका सांगू मला,
हो ठीक आहे, असं ठीक आहे, आमच्याकडून तुमच्याकडून अपेक्षा नव्हती.
नका सांगू
हो
आता ऐका ना
काही. पण
हे बघा, हे
ताई, तुम्ही तुम्ही
आता ठीक आहे ना.
असं कसं बोलतो साहेब, एवढं कॉपरेट करून असं बोलतात.
बघितलं त्या दिवशी निवेदन घ्यायला सुद्धा कोणी आलं नाही. तुम्ही बघितलं येतात ना, येतात ना.
अहो असं येतं का कोणी निवेदन द्यायला? आपणच द्यायला पाहिजे तिकडे.
आपण नाही, अधिकारी अधिकारी येतात ना.
निवेदन घेण्यासाठी केलं.
कुठं नाही
ही पाटी आधी सन्मानाने लावायला सांगा.
या साहेब.
पाठी लावायला सांगा.
आम्ही पण या बागाचे प्रतिनिधी आहोत.
हो जाऊ दे ना, जे चुकीचं झालंय त्याच्याबद्दलच मी
करणे गुरुजी सुद्धा कार्यक्रमाला होते, ते म्हणले
नाही नाही पण ताई तुम्ही आधी पहिलं ते हे करा. ऐका ना ताई,
अहो मी समर्थन
चुकीचं आहे, इथं निषेध करून गेले ते.
ताई ऐका ना.
करत नाही ताई चुकीच्या गोष्टींचं.
नाही नाही ऐका ना ताई, आमची एकच रिक्वेस्ट आहे, ती पाटी इथे लावा आणि तुम्हाला काय करायचं ते करा.
चुकीच्या गोष्टींचं कोणी समर
हो,
पहिलं ती ताई लावा पाटी.
ती पार्टी कुठे, ती पार्टी कुठे मला माहिती.
विचारा ना अधिकार.
विचारा ना मॅडम, तुम्ही ऐका ना ताई, तुम्ही ऐका ना.
तसं नाही.
चला संध्याकाळी लाव.
युवांपासून राजाराम पाटील नगरला जातो ना.
नगरसेवक आहे ते, नगरसेवक आहे ना ते, ते नगरसेवक आहेत का निमंत्रक आहेत?
आम्हाला थांबायला काय बंदी?
तुम्ही असं कसं पोलीस बाजूला सरता असं कसं करता?
धक्काबुक्की कशाला घालता? प्रेमाने थांबलो.
आम्हाला पत्रिका पाठवल्यामुळे आम्ही इथं उपस्थित राहिलो,
हा, ते तुम्हाला काय बोललं त्यांना
बघा पत्रिका
तेव्हा आम्हाला कळलं इथं.
माग सारखं म्हणजे अरे पोलीस जरी असले आपण तरी असं नाही, ते नगरसेवक आहे, तुम्ही त्यांना का मागे चालता?
कोण शिला कुठं आहे?
तुम्ही बाजूला व्हा उलट, तुम्ही बाजूला व्हा. जे नगरसेवक नाही ना त्यांनी बाजूला व्हा, जे नगरसेवक त्यांना जाऊ द्या.
आम्हाला सरा माग नगरसेवकांना हे काय कायदा आहे का इथं?
नगरसेवक सोडून नगरसेवक त्यांना जाऊ
जरा पाठी मागे सारखा ना सगळेच.
घ्या ढकलत्या तिथून पुढं.
द्या. कोण तुम्ही सरा मागे
तुम्ही सारखं की भाऊ भाऊ तुमच्या सारखं पहिले.
सरका जरा पाठी मागे सारखा सगळेच. मागे सारखा, मागे सारखा सगळे, सगळे मागे सारखा.
बिगर नगरसेवक आहे त्यांना
आम्ही जरी सामील झाला असतो, आमच्या नेत्यांची पाठी काढलीच का?
हा, चुकीचं जगदीश हे करायला पाहिजे का? तुम्ही नवीन लाव ना, नवीन लाव तू.
एक ऐकून घे, ज्याने काढली ना त्याच्यावरती कंप्लेंट द्यायला मी येतो तुझ्यासोबत.
हा, घेत नाही ना कंप्लेंट, कंप्लेंट बी घेत नाही हो.
मी येतो तुझ्यासोबत, मी येतो तुझ्यासोबत, मी येतो तुझ्यासोबत.
आता सगळे डीसीपी बीसीपी सगळे आहेत तिथं.
हे
कुणीच घेत मी दोन वाजेपर्यंत रात्री बसलोय, काहीच नाही केलं.
अरे घेऊ ना, करू ना.
हा, एवढं एवढं सत्तेचा माज नसावं पण.
माझ कोणी असू द्या बा, मी येतोय.
अहो आता ते बसव म्हणतात ना आता.
आम्हाला माहित नाही कोणी काढली, असं मी होऊन दिलं नसतं.
हा, सगळं माहिती आहे.
हा, इथे नारळ ना.
घ्या नारळ वगैरे घ्या पटकन चला. आणि ते बस म्हणतात चला.
हे हे घे आपलं,
टाकी खाली इथं टाकी बांधणार.
पलीकडे घेऊ आपण.
हा पलीकडे ते तिकडे जिथं कोणची होती नाही त्यांची काढलेली आहे.
कोणशीला कुठं लावली इथं?
आपल्याला त्या ओपन जागेत घ्यावं लागेल ना, ओपन जागेत नवीन टाकी बांधायची.
अरे कोणशीला कुठे आहे तेच विचारतोय ना. कॉर्पोरेशनचा कोण अधिकारी?
ते चुका केल्या ना ताई, ते गेले असतील निघून.
जाऊ दे, काय करायचं आपल्याला?
आणि त्याचा सुद्धा ठराव झालेला आहे दादांच्या हस्ते पाव भूमिपूजन घ्यावा म्हणून या.
हॅलो, आणि इथं पाणी टाकीचं उद्घाटन चालू आहे. हम्म, वेळ लागेल का रे?
ए अरे कार्यकर्ते जरा दोन मिनिट साईड देता ना.
काय काय करणार तू? कोण आहे तू? हो साहेब, बघा दादागिरी करता.
कोण आहे? कोण आहे?
नाही नाही पण हे आता गुंड येणार, दादागिरी करणार, हे बरोबर आहे का?
तळमळीचा कार्यकर्ता हे साम्राज्य उभा करताना किती कष्ट घ्यावं लागली. महेंद्रला आधी इथं बोलवा, मग नारळ फोडा. तू साहेबांना फोन करा.
नाही ताईंनी, महापौर ताईंनी बोलवलंय म्हणून
आमच्या बाळासाहेब जाधव mahendra pathare स्थानिक नगरसेवक इथं उपस्थित करा, मग नारळ फोडा. आमची एवढीच विनंती आहे.
त्यांना बोलवा ना साहेब. ते काय काय गाडीत का नेलं त्यांना? इथं उभं करा ना.
नाही तर फोडून द्यायचं नाही नारळ.
ते स्थानिक आहे, ते उगाच कुणी गुंड येणार आणि दादागिरी करणार, ते काय बरोबर आहे? त्यांना बोलवा ना.
mahendra pathare दोन मिनिटं टाकलेला आहे.
त्यांना ठराव केला.
आम्ही नारळ फोडू देणार ना. आमचे दोन नगरसेवक
दादागिरी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
काढू द्या मग.
नाही, बरोबर आहे का? नाही जाऊ ना, त्यांना बोला ना, आम्ही फोडू ना आपण. ऐका ना साहेब, अहो ऐका, मी मला महापौरांनी थांबायचं सांगितलं. महा बाजूला कशाला त्यांना मी बोलतो ना, महापौरांशीच बोलतो मी. की त्यांना बोलवा, इथं बोलवा, त्यांच्या समोर तुम्ही फोडा.
बोला इथं बोलवा आणि
मग मी का हा त्यांना बोलवून घ्या ते. बोलवा साहेब, बोलवा, बोलवा त्यांना, मुळीक साहेबांना बोलवा त्यांना, त्यांच्या समोर तुम्ही फोडा.
आणि बावली पण लावायला सांगा सन्मानाने.
पण हे चुकीचं आहे एवढं, हे सगळ्यांनी नोंद घ्यावा.
हा आता ये ये इथं फिटनेस.
काय नाही, तसं नाही नारळ फोडून नाही तुमचा वार्ड आहे, तसं कसं फोडतोय तो?
हा एकाने हात लावला रे उठ म्हणून.
काय नाही, फोडून तुला तुला माहिती आहे का त्यातला कायदा बियदा बरं?
एकाने हात लावला रे उठ म्हणून. ते बसलेले आबा आबा बसले होते, काय माहिती कोण येतो.
तो असं म्हणतो घ्या फोडून, म्हणजे ते महापौर आहेत, महापालिकेचं काम आहे ते, काय कुणाचं वैयक्तिक दुसरं कुणाचं फंड नाही.
गर्दी मरणाची इथे या.
तू नको बोलू, तुला माहित नाही कायद्याचं.
आम्ही असू की या.
मी सांगतो साहेबांना माहिती आहे कायदा.
या दोघांना बोलवा, तर नारळ फोडू.
नगरसेवक बोला, स्थानिक नगरसेवक ताई तुम्ही फोडा ना. नागर हे महानगरपालिकेचं काम आहे, बोला त्यांना. हा बस फोडून टाका. पण ताई तुम्ही नारळ फोडा.
आम्ही पाण्यासाठी जनतेला बांधते, तुम्हाला पण माहिती आहे.
तुम्हाला माहिती आहे, आपण परवा चर्चा केली होती. पण ताई आम्ही कुठं नाही म्हणतो, पण हे चुकीचं करतायत.
आमच्या नगरसेवकच नाही ना
ऐका ना ताई, चुकीचं करतायत, बोर्डच काढून टाकतात.
होते ना इतका वेळ.
आहे ना, ऐका ना.
तुमच्यासाठीच चाललंय भाऊ, तुमच्यासाठीच चाललंय.
नाही ते तो कोण दाढीवाला पोरगा आला आणि तो हे करतो म्हणजे बरोबर नाही ना. अधिकाऱ्यांनी करावं ना ते काम.
मला पाणी मिळावं.
ऐका ना ताई, ऐका ना, अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे ना. तुमच्या बरोबर कोण पाहिजे? अधिकारी पाहिजे. मग कोणी गुंड बिंड येणार आणि ते म्हणणार हे करा ते करा, ते काय ते बरोबर आहे का? त्यांना बोला, त्यांच्या त्यांच्या समोर तुम्ही नारळ फोडा, आमची काय हरकत नाही. महापालिकेचं काम आहे, आम्ही तुम्हाला काय, आम्ही तुम्हाला आहे का आमचा विरोध काय? एक शब्दाचा नाही. पण ते जे कृत्य केलं त्याच्यावर तुम्ही कारवाई केली पाहिजे की ते कृत्य केलं हे बरोबर नाही.
हे साहेबांनी सरांना येऊन द्या.
मी काय म्हणलं, सकाळीच बोललो, म्हणलं बाबा असं असं केलं की खराडीला. मी त्या कार्यक्रमाला होतो, तुम्हाला बोलवतो होतो अंकुश अण्णा, मी तिथंच होतो. तुम्ही म्हणले मला खराडीला कार्यक्रम आहे. नाही नाही, ते मेयर मॅडमनी थांबायला सांगितलं, माझं काय नाही ना, मी हे मला म्हणते तुम्ही जा, काय जाऊ का मी?
तुमचं काय नाही, आमचा स्थानिक नगरसेवक कोण आणि आम्ही चार आहे या प्रभागाचे.
ते स्थानिक नगरसेवकांच्या हस्ते ना, म्हणजे त्यांच्या हस्ते नाही, महापौरांच्या हस्ते नागर नाही ताई, मग त्यांना बोलवून घ्या ना इथं.
आमच्या नागरिकांना कळलं पाहिजे हे सगळं कोण करते.
ते सांगितलं की आता महापौर मी काय, मी मी ताईंच्या बरोबर मी बोलतोय साहेब. मी महापौर ताई, फक्त तुम्ही त्या नगरसेवकांना बोला आणि त्यांच्या समोर तुम्ही नारळ फोडून टाका.
आमंत्रण आहे त्यांना. ह्यांना कसं काय तुम्ही बाजूला काढता? त्यांना आमंत्रण आहे,
त्यांना फक्त बोला ना तुम्ही, त्यांच्या समोर फोडा ना. मेसेज काय आता तुम्ही गाडी घेऊन इथून पाठवायचं कारण नाही, त्यांना फक्त बोलायचं.
पण त्यांना आमंत्रण आहे ना कार्यक्रमाचं. तुम्ही बाहेर कसं काय नेता त्यांना?
ते स्थानिक नगरसेवक ते नाही ना, ते नाही ना करू शकत.
आणि घोषणाबाजी नाही केली पाहिजे.
मी आहे ना ताई, तुम्ही आता तुम्हाला माहिती आहे ना.
त्यांच्या पण नारळ तुमच्या हस्ते फोडा, पण आमचे
फक्त दो एक पाच मिनिटं ताई. आता ते ह्यांनाच नेलेत ना, पोलीस नेले, नेलंच नाही पाहिजे.
पोलीस
आता गाडीत बसवलं तर ठीक होतं, इथून तिकडे नाही बरोबर नाही.
नारळ तुम्हीच फोडा.
नाही तुम्ही फोडा, नाही महापौर महापौर ताई तुम्ही फोडा.
या सगळेजण मागे या.
सरा तुम्ही मागं सर, मागं सर. हा नाही नाही, फोडू दे, फोडू दे, फोडा ताई, फोडा ताई,
त्यांना येऊ दे ना.
एक मिनिट दादा, एक मिनिट.
सर मागं फोडा. नाही फोडू दे, फोडू दे.
बाबू या.
फोडा फोडा फोडा
आपले नगरसेवक हे तळमळीने सगळं mahendra pathare आप्पांनी सगळं हे आपला जीव हे केलं, ती
थोडा
जाऊ दे आता, काय नाही त्याचं काय नाही होत, पण ते असं चुकीचं वागायला नाही पाहिजे.
पाठी काढली.
नाही, त्यांना एक फोडू दे.
नाही तुम्ही फोडा, तुम्ही नगर नको, मी नाही नगर फोडा तुम्ही, काय नाही. सुनीता फोड तू, सुनीता फोड तू, सुनीता नाही आहे नाही मागे सर लोक
या थोडं माग मागे सरका ना जरा. सागर शेठ थोडं मागवा ना,
पण होते कार्यक्रमाला.
गुरुजीच्या हस्ते फोडा
थोडं मागे सरका ना.
सर होती का नव्हती गुरुजींना माहित नाही.
गुरुजी
हसतात लोक, हसायला काय याच्यात विशेष काय झालं? हे नगरसेवक हसतात आता, चांगलं झालं ना नगरसेवक नगरसेवक
आता तुमच्या वार्डात येऊन यांनी काय केलं चालेल का?
तुमच्या वार्डात येऊन
तुमच्या वार्डात कार्यक्रम केला चालेल का यांनी?
आमचे दोन नगरसेवक असे आम्ही सन्मानाने सगळं नारळ फोडले.
त्यांना अपमान केला ना त्यांना.
शीतल ताई या, शीतल ताई नारळ घ्या एक.
मी तुमच्या मग नाही, पण त्या यांनी केलं त्याच्यावर ते कारवाई केली पाहिजे ना, ते चुकीचं आहे ना असं वागणं.
राहुल शेठ
राहुल ये.
नारळ नाही. चला झालं ना, पण तुझा वेळ नारळ संपायचा.
जरा असं आहे, सगळे सगळे असं आहे, थोडं मागे जरा असं.
थोडं मागे सरका सगळ्यांनी, सगळ्यांनी
चला गुरुजी
ताई सर थोडं मागे. या सगळे नगरसेवक आहेत अजून बाकीचे पण. ताई या, ताई
सगळे या, घ्या.
बापू असं.
ताई या इथे येत आहे
मागासारखं हे सगळं काळं काळं दिसतंय.
समोर.
तुझी साडी काळी आहे ना?
एक मिनिट आहे.
ओके.